आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
सेवा सदन सोलापूर संस्थेचा बालवर्ग विभाग अर्थातच कैलासवासी आनंदीबाई तगारे बालक मंदिर सेवा सदन सोलापूर यांच्या वतीनं रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी तगारे स्मृतिदिन पाठांतर स्पर्धा शहर स्तरावर छोटा गट आणि मोठा गट या दोन विभागासाठी आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा यापूर्वी अनेक वर्ष सोलापूरमध्ये चालू होती आणि त्याचे आयोजक वक्तृत्तेजक मंडळी होते. काही अपरिहार्य कारणास्तव या स्पर्धा काही काळ बंद होत्या, परंतु आनंदीबाई तगारे बालक मंदिर सोलापूर सेवा सदन यांनी ही स्पर्धा पुन्हा संयोजित करून शहर स्तरावर घेण्याचा निर्णय घेतला आणि यशस्वी करून दाखवला. या स्पर्धेला शहरातून अनेक शाळांचा उत्तम प्रतिसाद लाभला. प्रत्यक्ष सहभागी झालेल्या स्पर्धकांचे पालक, परीक्षक आणि शाळेचे काही शिक्षक, कर्मचारी, पदाधिकारी हे सुद्धा या स्पर्धेमध्ये कधी काळी स्पर्धक म्हणून सहभागी झाले होते, हेही या निमित्तानं अनेकांनी एकमेकांना सांगितलं. तसंच अशा स्पर्धा नेहमीच घडवून आणल्या पाहिजेत अशी अपेक्षा देखील अनेकांनी व्यक्त केली. या स्पर्धेसाठी गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र, हनुमान स्तोत्र आणि करुणाष्टके असे विषय दिले असल्यामुळे मुलांनी आणि पालकांनी उत्तम तयारी करून स्पर्धेला प्रतिसाद दिला. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून श्रीधर खेडगीकर, कृपा कुलकर्णी, उर्मिला जहागीरदार, अमित देशपांडे यांनी उपस्थित राहून योग्य ते परीक्षण केलं. सेवा सदन संस्थेच्या अध्यक्षा आणि सचिव वीणा पत्की तसंच शाळा समिती अध्यक्ष मुख्याध्यापिका मनीषा दिकोंडा, अर्चना जोशी कुलकर्णी, शिक्षिका आणि कर्मचारी यांनी यासाठी परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.